Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
दुष्काळी भागातील पाणी टंचाईकडे प्राधान्याने लक्ष देण्याच्या पुणे विभागातील आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या प्रशासनाला सूचना. माण आणि खटाव तालुक्यातील दुष्काळी भागातील काही गावांची आयुक्तांनी केली पाहणी. अधिकाऱ्यांनी योग्य नियोजन करून सर्वसामान्य लोकांना पाणी पुरवठा करण्याच्या दिल्या सूचना. खटाव माणसारख्या दुष्काळी भागात सध्या पाणी प्रश्न ऐरणीवर असून त्या अनुषंगाने दोन्ही तालुक्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांची दहिवडी तालुका माण इथे टंचाई आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. काहीही झालं तरी दुष्काळी भागात पाणी टंचाई जाणवू देऊ नका, असे स्पष्ट आदेश पुणे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले. माण खटाव तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती समजून घेण्यासाठी एक दिवसीय दौऱ्यावेळी त्यांनी खटाव आणि माण तालुक्यातील काही गावात भेटी देऊन दुष्काळाची पाहणी केली. या दरम्यान दहिवडी माण तहसील कार्यालयात त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. यावेळी अधिकाऱ्यांनी टंचाईबाबतचा नियोजन अहवाल सादर करून आयुक्तांसमोर मांडले. आयुक्तांनी सर्व गोष्टी व्यवस्थित समजून घेत दुष्काळी भागात टंचाई जाणवू न देण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिले. याच दरम्यान त्यांनी दुष्काळमुक्तीसाठी झाडे लावा, त्यांची निगा राखा, आपण कर्तव्याप्रती एकनिष्ठ असतोच, पण सामाजिक बांधिलकी जपण्यावरही आपला भर असला पाहिजे, असंही ते म्हणाले. या भागात नांदरुकीसारखी झाडे लावून ती वाढवण्याबाबतही आवाहन आयुक्त डॉक्टर पुलकुंडवार यांनी अधिकाऱ्यांना केले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याक्षणी नागराजन, उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी विनोद पवार, तहसीलदार बाई माने, नायब तहसीलदार श्रीशैल वट्टे, गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सर्जेराव पाटील यांच्यासह प्रशासनाच्या विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते.
कलेक्टर साहेब यांना मी विनंती करतो की त्यांचा त्यांनी माननीय धायगुडे मॅडम यांचे स्वागत माननीय सी ओ मॅडम यांनी करावं.
उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांच्यापुढे इथल्या दोन्ही तालुक्यातील चारा आणि पाणी टंचाईबाबत संबंधित विभागांचे अहवाल सादर केले. Doctor Vinod Khade, Lokrashtra news, Satara.
सगळ्यात सोपा आणि सगळ्यात महत्वाचा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे म्हणजे ग्रीन कव्हर वाढवणे. ग्रीन कव्हर वाढवण्यासाठी जे जे करणे शक्य आहे ते आता अगदी प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. प्रत्येक विभागाच्या, कारण कुठल्या ना कुठल्या पद्धतीच्या योजना आपण तुमच्या विभागाशी संबंधित असल्या तुम्ही राबवत आहेत आणि या सगळ्या इंटरकनेक्टेड आहेत. की त्यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांचं कोऑर्डिनेशन आवश्यक आहे. जिल्हाधिकारी साहेब आता प्लॅन तयार करतील, तुमच्या बैठका घेतील आणि जिथे जिथे ज्या ज्या स्तरापर्यंत आपल्याला ग्रामपंचायत स्तरापर्यंत जायचं असेल तर मग ग्रामसेवकांना, तलाठी, कृषी सेवक सगळ्यांना इन्व्हॉल्व्ह करायचं आहे आणि सगळ्यांनी मिळून मोठ्या प्रमाणावर इंडिजिनस झाडं, आणि काय नाव होतं त्या झाडाचं, कुठे गेलो आपण? नांदूर,
नांदरूप.
नांद्रूप, नांद्रूप जे वडाच्या झाडासारखं खूप मोठं वाढणारं झाड आहे, ते दीडशे वर्षाचं झाड आहे म्हणाले गावकरी ते. आणि एवढी एवढी दाट त्याची सावली असते की उन्हाळ्याचा स्पर्श सुद्धा होऊ शकत नाही त्या झाडाखाली गेल्याने. त्यामुळे अशा प्रकारची झाडं लावणं आणि ती वाढवणं, त्याची काळजी घेणंही गरजेचं आहे. म्हणजे आपण काही बाहेरून कुठून आलेलो नाही, आपण याच परिसरातली राहणारी माणसं आहोत सगळी. म्हणजे आम्ही तिघं बदलून जाऊ, दुसऱ्या कुठल्या तरी रिजनमध्ये काम करू, परंतु तुम्हाला इथेच याच परिसरामध्ये आसपास आज या तालुक्यात नाही तर उद्या दुसऱ्या तालुक्यामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. त्यामुळे आपला परिसर आपल्याला जर राहणे योग्य सुसह्य होईल पुढच्या पिढींना अशा पद्धतीने जर ठेवायचं असेल तर आपल्याला हे करायलाच लागेल. आणि म्हणून संपूर्ण विभागामध्ये, पुणे विभागामध्ये आपण ही मोहीम हाती घेतोय. मॅक्झिमम प्लांटेशन करायचं आणि ते वाढवायचं. नुसत्या मोहीम घ्यायच्या आणि लावून विसरून जायचं असं चालणार नाही, त्याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम करता त्या क्षेत्रात ज्या ज्या व्यक्तीशी तुमचा संपर्क येतो अशा शंभर टक्के व्यक्तींसोबत तुम्हाला प्लांटेशन करणे आणि ते वाढवणे याच्यासाठी सुसंवाद साधला पाहिजे, जेणेकरून एक लोक चळवळ बनेल. याचबरोबर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये तुम्ही दोन तालुक्याची मंडळी तिकडे येणार नाही म्हणून दुसरी एक मोहीम तुम्हाला सांगतोय की स्वच्छतेचीही मोहीम सुदैवाने बऱ्यापैकी विलेजेसमध्ये तुमच्या क्लिनलीनेस मला जाणवला. म्हणजे आता गेलेल्या शेवटच्या गावामध्ये सुद्धा बऱ्यापैकी स्वच्छता होते, म्हणजे असं खूप काही हो. तर ही सातत्याने महिन्यातनं किमान एकदा अशी मोहीम राबवली गेली पाहिजे प्रत्येक गावामध्ये आणि सातत्याने रोजच्या रोज जीवन पद्धती सुधारण्यासाठी काम केलं पाहिजे. शाळांच्या शाळांमधल्या मुलांना सोबत घ्या, सगळ्या गावकऱ्यांना सोबत घ्या, संवाद साधा. कुठेही इतरत्र कचरा फेकला गेला नाही पाहिजे. काल मला सांगलीमध्ये असं सांगण्यात आलं, मला वाटतं तुम्हीच बोललात, सगळ्या गावांमध्ये लोखंडी जाळ्या दिलेल्या आहेत आपण प्लास्टिक स्टोअर करण्यासाठी, त्या एस पी एम मधून, तर त्याच्यामध्ये प्लास्टिक टाकलं पाहिजे. प्लास्टिक इतर सुद्धा पसरत आहे. म्हणजे आम्ही बोलताना सहज बोलतो, बोललो काल की लोक आजकाल फक्त बाटलीतच पाणी प्यायला प्रिफर करायला लागले, पण ते बाटलीतलं पाणीही सुरक्षित नाही हे लक्षात घ्या.
कुठं आहे?
कारण सोर्स जर कॉन्टॅमिनेट झालेला असेल तर कुठल्याही प्रोसेसने तुम्ही त्याला स्वच्छ करा, त्याच्यामध्ये मायक्रो पोल्युटंट असतातच,
हॅलो, आता कुठं आहे तुम्ही?
मायक्रो प्लास्टिक असतंच आणि ते अतिशय घातक आहे पुढच्या पिढ्यांसाठी.
ठीक आहे.
आणि त्यामुळं आपल्याला ही प्लास्टिकचा वापर कमीत कमी केला पाहिजे.
जो डिकम्पोज होण्यासारखा कचरा आहे तो इथं व्यवस्थित त्याचं डिकम्पोजिशन होईल, त्यासाठी आपण कंपोस्टिंग किंवा इतर सगळ्या माध्यमातून त्याचं सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटच्या सगळ्या माध्यमातून आपण ते केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही गावामध्ये फिरताना रस्ते, परिसर, मोहल्ले सगळे स्वच्छ दिसले पाहिजे. ज्या ज्या परिसरामध्ये थोडेशा अर्बनाईज झालेली मोठी गावं आहेत, जसं आम्ही त्या मायणीला आता येताना थांबलो होतो, दहा बारा हजार लोकसंख्येचं गाव आहे, खूप मोठ्या प्रमाणावर दुकानं रस्त्याच्या दोन्ही बाजार बाजूंना लागलेली आहेत. तर प्रत्येक दुकानदारावर जबाबदारी टाकली पाहिजे, तर प्रत्येक इस्टॅब्लिशमेंटवर जबाबदारी टाकली पाहिजे की तुझ्या परिसरामध्ये ही स्वच्छता तूच मेंटेन करायची. काही कारण सांगायचंच नाही, कारण स्वच्छ दिसेल, चांगलं दिसेल तर जास्त माणसं येतील तुमच्यापर्यंत, ते इनडायरेक्टली फायदा तुमचा व्यापार वाढ वृद्धीसाठी होईलच. पण यामधून आपल्याला एक चांगलं हेल्दी वातावरण निर्माण करता येऊ शकेल. त्यामुळं सर्व विभागांनी आणि आपसामध्ये कोऑर्डिनेशन, म्हणजे मी कृषीचा आहे, मी कसं काय तहसीलदार साहेबांना बोलू किंवा तहसीलदार असा हे समजायचं काही कारण नाही की बीडीओनी किंवा सीडीपीओनी किंवा एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंग किंवा डेप्युटी इंजिनिअरिंग मला का सांगावं, असा विचार न करता आपण एक टीम आहोत. आपले दोन टीम लीडर आहेत जिल्ह्याचे, त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला प्रत्येकाला आपसामध्ये चांगला समन्वय ठेवून संपूर्ण स्वच्छता, डीप क्लिनिंग ज्याला म्हणतो, शहरांमध्येही आणि ग्रामीण भागामध्ये. शहरं सुदैवाने आपली छोटी छोटी शहर आहेत, मॅनेजेबल शहर आहेत. म्हणजे पुण्यासारखं अकरा विक्राळ स्वरूप आल्यानंतर मग ते मॅनेज करणं अवघड होऊन जातं. इव्हन डिस्ट्रिक्ट प्लेसही आपली नगरपालिका काही फार मोठी नाही आहे, त्यामुळे ती अजूनही आपल्या आटोक्यात आहे. म्हणून सगळ्या विभागाचं सहकार्य जर झालं, कारण हे आपल्या सगळ्यांसाठीच आहे. आपण इथंच राहतो आहोत, इथंच पाणी पितो आहे, याच परिसरात उगवणारं अन्न खातो आहे. त्यामुळे याचा जर दर्जा चांगला ठेवायचा असेल, आपलं आयुर्मान वाढवायचं असेल, आपल्या पुढच्या भविष्यातल्या पिढ्यांसाठी आपल्याला जर काही करून ठेवायचं असेल तर ह्या दोन गोष्टी निश्चितपणे आपण मोहीम स्वरूपामध्ये, मोहीम स्वरूप म्हणजे शासकीय मोहीम नव्हे तर ही माझी वैयक्तिक प्रायोरिटी आहे. कारण दैनंदिन कामकाज तर आपण करतोच आहे, त्याचा पगार आपल्याला मिळतोय, भरपूर पगार मिळतो आपल्याला सगळ्यांना, कोणाचाही पगार आता कमी राहिलेला नाही आहे, ते आपण शासकीय कर्तव्य म्हणून पार पाडतोच आहे. पण हे सामाजिक बांधिलकी म्हणून ही वैयक्तिक स्वतःसाठी, स्वतःच्या पुढच्या पिढ्यांसाठी एक आपली बांधिलकी म्हणून ही दोन गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आणि याच्यामध्ये आपल्याला झोकून देऊन काम करायचं आहे, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये कधी अशा प्रकारच्या टंचाई म्हणजे आढावाच्या बैठका घ्याव्या लागणार. ठीक आहे.